लगेचच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता सरकारने जिल्हे देखील जाहीर केले असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लगेचच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असतील, त्याचबरोबर आता लगेचच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, म्हणजेच की आता एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. यापैकी आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता लगेचच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी रक्कम आता लगेचच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असून आता सरकारने पहिल्या टप्प्यामध्ये सोळा जिल्हे आता पात्र केले असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी रक्कम आता सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्या पाठोपाठ लगेचच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला मात्र एक छोटंसं काम करावं लागणार आहे. हे छोटंसं काम केलं की लगेच तुमच्या बँक खात्यावरती अकराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये आता जमा होतील. तर मग आता कोणतं महत्त्वाचं काम केल्यानंतर लगेचच दहाव्या हप्त्यासोबत अकराव्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत, त्याचबरोबर गॅस सिलेंडरच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये आता कोणत्या सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्ते पाठोपाठ लगेचच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे पैसे वाटप सुरू झाले आहेत. सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. लाडक्या बहिणींनो, आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिले की तुमचा आता नक्कीच फायदा होणार आहे. तर आता अपडेट अशा प्रकारे आलेले आहे की आता सर्वच लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही संपली आहे, कारण की आता राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणजेच की आता लाडक्या बहिणींचे भाऊ यांचा मोठा निर्णय आता बहिणींसाठी जाहीर करण्यामध्ये आला आहे. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी सरकारने जिल्हे देखील जाहीर केले असून पहिल्या टप्प्यामध्ये आता सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यापाठोपाठ आता लगेचच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी रक्कम आता पहिल्या टप्प्यामध्ये सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता हे सोळा जिल्हे कोणते आहेत, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे ते मी सांगत आहे, आता लक्ष देऊन ऐका.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. त्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि नंतर तुमचा जो गॅस आहे तो महिलेच्या नावावरती असणं म्हणजेच की तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. आता यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे, म्हणजेच की एक अर्ज करायचा आहे. हा अर्ज तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन करू शकता. म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला की लगेच तुम्हाला देखील आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता तर तुमच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये आता कोणत्या सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यापाठोपाठ आता लगेच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये जमा होणार आहेत. आता सविस्तर पात्र जिल्ह्यांची मी नावे सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता पुणे जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा झाले असून लगेच आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी रक्कम आता लवकरच पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मात्र आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यापाठोपाठ लगेचच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला आता एक छोटंसं काम करावं लागणार आहे. ते छोटंसं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. आता हे कोणतं काम करायचं आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता त्यानंतरचा दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता नाशिक. आता नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर आता फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता लगेचच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि त्यासोबत आता गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये आता नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता तिसरा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता लगेचच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी रक्कम आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार येणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा तो म्हणजेच की आता जळगाव देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता जळगाव देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लगेचच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत.
त्याचबरोबर आता यामध्ये सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, रायगड असेल, मुंबई असेल, ठाणे असेल या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी रक्कम आता मुंबई, ठाणे, रायगड, सातारा, सांगली आणि कोल्हापूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. अजून आता बऱ्याच जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झाली आहे, ते देखील मी पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झाला आहे, तो म्हणजेच की आता सर्वात आधी चार बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यानंतर आता मे महिन्याचा अकरावा हप्ता सर्वात आधी चार बँकेमध्ये आता जमा होणार आहे. तर मग आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत ते आपण सविस्तर या ठिकाणी पाहूयात. आता फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की आता बँक ऑफ महाराष्ट्र. या बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे सर्वात आधी आता मिळणार आहेत. त्यानंतरची जी दुसरी बँक म्हणजेच की आता बँक ऑफ बडोदा असेल, त्याचबरोबर पोस्टाची देखील बँक असेल आणि चौथी जी बँक आहे ती म्हणजेच की आता एस बी आय. या चार बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता म्हणजेच की आता जर पाहायला गेलं तर एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता लगेचच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये म्हणजेच की आता एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम आता ही तुमच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. यापैकी आता एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता लगेचच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता एप्रिल महिन्याच्या हप्त्या पाठोपाठ मे महिन्याचा हप्ता कसा मिळवायचा ते मी सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता दोन्ही हप्त्याचे एकूण तीन हजार रुपये म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असतील. ही रक्कम तर तुमच्या बँक खात्यावरती जमा झाली आहे, मात्र आता लगेच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी तुम्हाला आता एक छोटंसं काम करावं लागणार आहे. जर तुम्हाला आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये लगेच मिळवायचे असतील तर त्यासाठी आता तुमच्याकडे एक आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये कोणालाही सरकारी नोकरी नसली पाहिजे व चार चाकी कार देखील नसली पाहिजे. हे जर नसेल तर आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण की आता लगेच एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यापाठोपाठ लगेचच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. काहीच काळजी करायची गरज नाही, कारण की आता राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यानंतर लगेचच मे महिन्याची देखील हप्त्याची रक्कम आता तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यासाठी आता दोन महत्त्वाचे काम तुम्हाला करावे लागणार आहेत. पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे.
जर ई के वाय सी नसेल केली तर आता तात्काळ ई के वाय सी करून घ्या, कारण की ई के वाय सी केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यानंतर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळण्यासाठी आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते तुम्हाला देखील आता करावं लागणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला आता बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी आता नंबर लिंक करून घ्यायचं आहे. मोबाईल नंबरशी आता लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे काम केल्यानंतर पहिलं म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करावे लागणार आहे आणि दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे काम केल्यानंतर लगेचच एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यानंतर तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.